नमस्कार. पाच डिसेंबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची सूत्रे हातात घेतली आहेत. यानंतर आता सगळ्या आमदारांना वेध लागले आहे ते मंत्रिमंडळ विस्ताराचे. काही दिवसात मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. या दरम्यान तान्हाजी सावंतांना मंत्रिमंडळात स्थान देऊ नका, या त्याची चौकशी करा अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार सुनील प्रभू यांनी केली आहे. दरम्यान बीडचे अंबेजोगाई येथील शासकीय स्वराती रुग्णालयात बनावट औषधांचा पुरवठा करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणामध्ये जे जे अधिकारी यामध्ये होते त्यांना शिक्षा करावी, कारण ते रुग्णांच्या जीवाशी खेळले आहेत असे ते यावेळी म्हणाले आहेत. तान्हाजी सावंत मागील अडीच वर्ष या पदावर होते. त्यांनी मागील एका वर्षात यावर काहीच कारवाई केली नाही. त्यामुळे मी देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो की मंत्री सुद्धा यामध्ये असतील तर त्यांना मंत्रिमंडळ विस्तारात घेऊ नये असे सुनील प्रभू यावेळी म्हणाले आहेत. दरम्यान स्वराती रुग्णालयातील ॲझिमसिम पाचशे या गोळीचे नमुने दहा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी तत्कालीन औषध निरीक्षक श्रीकांत पाटील यांनी तपासणीसाठी घेतले होते. मुंबईच्या प्रयोगशाळेकडून याचा तपासणी अहवाल एक वर्षानंतर अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मिळाला. आता हा पुरवठा स्वराती रुग्णालयात शिल्लक नसून ही कंपनीच अस्तित्वात नसल्याचं तपासात उघड झालं आहे. काबीज जेनेरिक हाऊस विरोधात बनावट औषध पुरवठ्याबाबत यापूर्वी वर्धा व भिवंडी येथे गुन्ह्याची नोंद आहे. संचालक विजय चौधरीला भिवंडी पोलिसांनी अटक केली आहे. आंतरराज्य टोळीचा यात समावेश असण्याची औषध विभागाला शंका आहे. ही कंपनीच दिलेल्या पत्त्यावर अस्तित्वातच नसल्याचे समोर आले आहे. या प्रकरणामुळे मोठी खळबळ उडाली आहे.